हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. तर आता आम्ही आलेलो आहे बाहेर बस स्टॉपवरती आलो आहे आणि बसची वाट बघतोय, कारण आम्हाला जायचं आहे कोपर खैराणेला आपल्या वेलनेस सेंटरला. तर इथं मी आणि अनुजाताई थांबलेलो आहे. किती वेळचं थांबलोय तरी पण गाडी यायचं काही नाव घेणार नाही.
एक तास झाला.
हो, येत आहेत दुसऱ्याच जात आहेत, येत आहेत जात आहेत, पण आमची काय जी पाहिजे ती काय भेटा नाही, त्याच्यामुळे आम्ही थांबलो इथे. आता तुम्हाला आज मी सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आम्ही गाडीची वाट बघतोय, एक थोड्या वेळात गाडी येईल, आम्ही जाणार मग कोपरखैरण्याला. चला भेटूया सेंटरला.
नाही सेंटरला.
खूप वेळ झालं होतं इथं आम्ही आलेलो, तरी पण काही गाडी येत नव्हती. आणि त्यात आज होता संडे. संडेच्या दिवशी मेगा ब्लॉक असल्यामुळे ट्रेननी जाता येणार नव्हतं आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही बसची वाट बघत होतो. एक दोन बस सोडल्या, आम्हाला वाटलं आम्हाला डायरेक्ट मिळेल, पण बस काय मिळाली नाही, कारण काही असेल माहीत नाही. एक दोन आम्ही सोडल्या आणि त्याच्यानंतर मग काय भेटानाच. मग आम्ही रिक्षा केली आणि रिक्षाने आता आम्ही डायरेक्ट जाणार आहे कोपर खैराण्याला, कारण तिथं आहे आपलं आज चेकअप. जे आपले गेस्ट येणार त्यांचं चेकअप वगैरे करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, तुम्हाला तुमच्या प्रश्नांची सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळणार आहेत जे तुम्हाला पडल्यात हर्बल लाईफच्या प्रोडक्टबद्दल. तर चला नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
म्हटलं सोडा इकडे कोपरखैरणे.
200 रुपये द्या ना.
200 रुपये लय मागताय हो.
अहो, हे पण हे बघा, हे किती 60 आहे, हे 60 होतील तुमचं किती 140 रुपये जास्त मागतोय. कुठं तुमचं?
तर इथं चालली होती अनुजाताईंची रिक्षावाल्याबरोबर घासाघीस, कारण तो काय ऐकत नव्हता, पैसे जास्त मागत होता तिथपर्यंत जायला. तर हे आहे आपलं कोपर खैराण्यातलं सेंटर, जिथं वेट लॉस वगैरे कमी होतो. ज्या लोकांना विश्वास नाही आहे त्यांनी इथे येऊन बघावं, तर लोकांचे खरे खरेच आयुष्य बदललेले आहे. तिथं ट्रान्सफॉर्मेशन सगळे लावलेले आहेत, कुणाचं किती वेट कमी झालं, कुणाचं किती वेट गेन झाले, कोण अगोदर कसा होता आता कसा दिसायला लागला, सगळे जे सगळे रिझल्ट इथं तुम्हाला इथं पाहायला मिळतात. आणि इथं तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जे तुम्हाला पडलेलं आहे प्रश्न, त्याचं उत्तर तुम्हाला मिळतं. तर चला आता इथं मी तुम्हाला हे तर दाखवलेलं आहे कसं आहे आपलं सेंटर. तर तिथं जाऊन आम्ही चेकअप वगैरे केलं, वजन वगैरे चेक केलं, त्यानंतर त्यांचं ते BMI वगैरे काढले रिपोर्ट. आता इथं मॅडम एक्सप्लेन करतायत.
कारण रिपोर्ट तसे नाही, रिपोर्ट तसे नाही. रिपोर्टमध्ये तुमचं ऑलरेडी ना जे आहे त्यापेक्षा कंडिशन ऑलरेडी मॅडमला बीपीची गोळी चालू आहे, बरोबर की नाही? बीपीची गोळी तुम्हाला माहिती आहे का, त्यांचं जर एखाद्या वेळेस तुम्ही कुठे प्रोग्रामला गेले, लग्नाला गेले, कोणाच्या काही कार्याला गेले आणि विसरून राहिली तर काय होऊ शकतं माहिती आहे का, त्यांचा बीपी शूट होऊन त्यांना हार्ट अटॅक होऊ शकतो.
त्या कार्यक्रमामध्ये त्यांचं मन लागणार नाही. हां, मी ती गोळी घेतली नाही, मी ती गोळी घेतली नाही, अरे मी घ्यायला पाहिजे होती, मी विसरली. म्हणजे तुम्ही ते एन्जॉय पण नाही करू शकत. ज्या प्रोग्रामसाठी तुम्ही गेलेत ना, तुमचं अर्ध लक्ष त्या गोळीकडे लागतं. मग ते मेडिसिनच्या गोळ्या खाण्यापेक्षा आपण जर आत्ता वेळ काढला एक तास स्वतःसाठी थोडासाच, आणि एक्सरसाइज, डॉक्टर पण तुम्हाला सांगतात. तुम्हाला मॅडम, तुम्हाला किती दिवस झाले या वेलनेस फॅमिलीमध्ये येऊन, आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही या वेलनेस फॅमिलीमध्ये येण्याचं कारण आणि तुम्ही ह्या कशा पद्धतीने ह्या फॅमिलीमध्ये आले?
मला येऊन आता 5 महिने झाले. आणि मला स्टोनचा प्रॉब्लेम होता, वेट माझा जास्त होता आणि हाताचे स्किनचा पण प्रॉब्लेम होता. पण आता किती 65 kg होता आधी.
65.
हां.
ओके.
आणि आता माझा 53 झाला.
53, क्या बात आहे.
12 किलो कमी झाला.
आता 12 किलो वजन कमी केल्यानंतर कसं वाटतंय?
खूप छान.
छान वाटतंय. बरं, सुरुवातीला 5 महिन्यापूर्वी जेव्हा फॅमिलीची ओळख करून तुम्हाला अनुजा मॅडमने दिली, तर तुम्हाला असं वाटलं होतं की या अनुजा मॅडम मला सांगतायत, मागे लागल्यात, मी वेलनेस फॅमिली अशी अशी काम करते, तर मग माझं ह्या वेलनेस फॅमिलीमध्ये आल्यानंतर असं काहीतरी 13 किलो 12 किलो वजन कमी होईल झाल्यानंतर हा प्रॉब्लेम माझा मुतखड्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो असं वाटलं होतं तुम्हाला?
हो. नाही, त्याचा मला मुतखड्याचं नाही, पण माझ्या वजनाचं मला वाटलेलं, कारण का त्यांना मी स्वतः त्यांना पाहिलं ना.
म्हणजे मुतखडा तुमचा जाईल असं तुम्हाला वाटलं नव्हतं, असा विश्वास नव्हता.
वाटलं नव्हतं.
क्या बात आहे.
नव्हतं, हो. पण वेटचं मला त्यांना बघून आहे ना असं वाटलं का हा माझा वेट हे कमी होईल. आणि 3 महिन्यामध्येच माझा स्टोन पडला आणि मी त्यांना सांगितलं पण अनुजा मॅडमला का माझा असा असा प्रॉब्लेम होता, झाला माझा.
क्या बात आहे.
किती होतं, किती होतं ते सगळं सांगा.
मला किडनी स्टोन होता 12
इकडे बघून.
12 mmचा.
हां.
ओके.
किडनी स्टोन होता 12 mmचा.
त्याच्यामुळे काय काय त्रास होत होते तुम्हाला?
भरपूर. मला रात्रभर झोप नाही लागायची, अशी म्हणजे हे व्हायची, मी एकदम तडफडायची.
है ना?
हो, खूप त्रास व्हायचा मला आणि औषधं पण केली मी भरपूर, इंजेक्शन घ्यायची मी, जर मला त्रास व्हायला लागला ना तर.
तिकडे किती खर्च आलेला तुम्हाला मुतखड्यासाठी जेव्हा तुम्ही ट्रीटमेंट घेतले त्यावेळेस?
तिथं भरपूर झाला अंदाजे.
म्हणजे तुम्ही वैतागलेले होते अक्षरशः.
भरपूर वैतागली मी.
म्हणजे ज्यावेळेस तुम्ही ह्या वेलनेस फॅमिलीमध्ये आले, अनुजा मॅडमचा रिझल्ट बघितला, त्यांचं ट्रान्सफॉर्मेशन बघितलं, त्यांनी तुम्हाला सांगितलं असेल ह्या वेलनेस फॅमिलीमध्ये या, वर्कआउट करा, न्यूट्रिशन घ्या, तर मग तुम्ही लगेच विश्वास ठेवला?
हो. हो.
लगेच ठेवला?
त्यांच्यावरती विश्वास ठेवला.
हो, लगेच ठेवला विश्वास.
कारण फार कमी लोक असतात की अशा विश्वास ठेवत नाहीत ती लोक, तर त्यांना असं वाटतं काहीतरी हे म्हणजे फसवतायत, चुकीचं आहे.
आणि आता मला 5 महिने झाले ना, मी अजून डॉक्टरकडे नाही गेले, नाही तर मी सारखी आजारी पडायची.
सारखे आजार.
ताप व्हायचा मला, असं काही ना काही छोटे मोठे सर्दी खोकला.
म्हणजे ह्या लाईफस्टाईल डिसऑर्डर आहेत, कारण तुमची बिघडलेली जीवनशैली होती, तुम्हाला एक्झॅक्टमध्ये काय खायचं होतं ते माहीत नव्हतं.
नव्हतं.
आणि जे की अनुजा मॅडमने तुम्हाला सांगितलं, व्यायाम करा, आपला आहार बदला, न्यूट्रिशन घ्या. आणि खरं आम्ही जेव्हा एखाद्याला इन्व्हाइट करतो ना, आमचा तोच प्रॉब्लेम आहे. आम्ही इन्व्हाइट केल्यानंतर लोकांना असं वाटतं की ती मेडिसिन आहे, तर मेडिसिन नाही आहेत, ते मेडिसिन नाही आहेत ॲक्च्युअलमध्ये, तर हे न्यूट्रिशन आहेत, आपल्या बॉडीची रिक्वायरमेंट आहे.
आणि आपल्या बॉडीची रिक्वायरमेंट आपण ज्यावेळेस कंप्लीट करतो ना, 40% कार्बोहायड्रेट, तुमचे 30% प्रोटीन, 25% फायबर, मल्टीव्हिटॅमिन्स, मिनरल्स, लोह, आयर्न वगैरे सगळं ज्यावेळेस आपण आपल्या बॉडीला देतो, पुरेशी झोप पण महत्त्वाची आहे.
हो.
पुरेशी झोप पण तितकीच गरजेची आहे. नाही तर तुम्ही न्यूट्रिशन खाताय, व्यायाम करताय, सगळं काही व्यवस्थित सगळं चाललेलं आहे तुमचं, पण जर तुम्ही झोपच घेतली नाही व्यवस्थित तर मग नाही होणार.
आणि मला भरपूर दम लागायचा भरपूर.
कारण आपला रेस्टिंग मेटाबॉलिझम तेवढा तितकाच तुमचा गरजेचा आहे वजन कमी करायला. तो तुमचा कधी होतो व्यवस्थित? ज्यावेळेस तुम्ही पुरेशी झोप घेता त्यावेळेस. मग आता कसं वाटतंय तुम्हाला?
आता मला भरपूर छान छान वाटतं.
आनंदी आहात? आनंदी आहात?
भरपूर भरपूर हॅपी आहे.
हॅपी आहे ना? मला तुम्हाला जे आता मुतखड्याचा जो रिझल्ट आलेला आहे, तुम्ही मला सुरुवातीलाच बोलले, मला वाटत नव्हतं की माझं वजन कमी होईल असं वाटलं होतं तुम्हाला, तो विश्वास होता, पण तुमचा मुतखड्याचा रिझल्ट येईल असं वाटलं नव्हतं.
हो हो. नाही, अजिबात म्हणजे वाटलंच नव्हतं मला का मला माझ्या स्टोनवरती पण हे होईल. पण 3 महिन्यामध्येच आपोआपच पडला आणि तो पण एवढा मोठा होता, 12 mm चा किडनी.
अच्छा, 3 महिन्यात 12 mmचा
एवढा त्रास व्हायचा ना मला किडनीच्या इथं भरपूर.
बघू शकता, 12 mmचा त्यांचा मुतखड्याचा जो स्टोन होता तो त्यांना वाटत नव्हतं या वेलनेस फॅमिलीमध्ये आल्यानंतर तो रिझल्ट येईल. फक्त आणि फक्त त्यांनी वेट लॉससाठी ही वेलनेस फॅमिली जॉईन केली. वेलनेस फॅमिलीमध्ये आल्यानंतर त्यांचं 13 kgचा फॅट लॉस झाल्यानंतर बाय डिफॉल्ट मुतखडासुद्धा पडून गेलेला आहे. तर मॅडम तुमचं अभिनंदन मनापासून.
Thank you.
या वेलनेस फॅमिलीमध्ये टिकून राहा. सगळ्यात महत्त्वाचं टिकून राहणं फार गरजेचं आहे, कारण बरेच सदस्य येतात, त्यांना असं वाटतं 3 महिन्याचा कोर्स आहे आणि मग नंतर सोडून जातात, मूव अप करतात. तर असं नाही करायचंय, कारण ही जीवनशैली आपली, आपण रोजच नव्याने काही ना काही खाणार आहोत, काही ना काही आपल्या बॉडीमध्ये काही ना काही केमिकल इनटेक होणार आहे. तर आपल्याला रोज आपल्याला व्यायामाची तर गरज आहेच, पण चांगल्या आहाराची, पौष्टिक आहाराची गरज आहे. तर तुमचं खरंच मनापासून आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला आणणाऱ्या ग्रेट तुमच्या अनुजा जाधव मॅडम, तर त्यांना देखील तुम्ही thank you म्हणा. त्या अनुजा मॅडम आहेत,
Thank you ma'am.
अभिनंदन.
कारण त्यांनी जर रिझल्ट काढला नसता, त्यांचा रिझल्ट बघून ते आलेले आहेत. त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला आणि मला आणणाऱ्या माझ्या ग्रेट वेलनेस कोच तुम्ही बघू शकता पाठीमागं निर्मला मॅडम, संदीप सर, त्यांनी जर
आणि हा एक मॅम, त्यांनी मला पैशासाठी पण भरपूर न्यूट्रिशनला मदत केली.
येस, त्यांना सांगा.
हो, पैशासाठी पण मदत केली.
बघा, म्हणजे एक वेलनेस कोच तुम्हाला किती मदत करतोय, हे कुठं होऊ शकतं का?
बरोबर.
माझे
कुठेच होऊ शकत नाही.
कुठेच नाही, कुठेच नाही.
पैसे मला न्यूट्रिशनला कमी होते पण त्यांनी टाकले.
वेलनेस कोच तुमच्या रिझल्टवरतीच काम करणार आहे, कारण तो काय तुमच्या फायदा तोट्याचा विचार करत नाही, तो तुमच्या रिझल्टवरती काम करतो.
बरोबर.
येस.
येस.
तर कविता मॅडम, तुम्हाला जे मिळालंय तुम्ही इतरांना देणार आहात?
हो, देणार ना.
जास्तीत जास्त सदस्यांना सांगण्याचा प्रयत्न करा, आनंद देण्याचा प्रयत्न करा.
नक्की. भरपूर.
दिल्याने वाढतं, दिल्याने वाढतं, तर वाढ करायची, त्याच्यात ग्रोथ करायची.
येस. दिल्याने वाढतं. येस. नक्की.